मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेनेचे सदस्य तथा खानदेश भूषण श्री रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या वतीने नागरिकांसाठी आधार नोंदणी दुरुस्ती केंद्र तसेच नागरिकांसाठी विविध शासकीय योजनांची माहिती मिळावी यासाठी कार्यालयाची स्थापना. प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांसाठी आधार नोंदणी दुरुस्ती तसेच विविध शासकीय योजनांची माहिती व फॉर्म भरून घेण्यात येत आहेत. नागरिकांसाठी आधार नोंदणी दुरुस्ती, बांधकाम योजनेचे फॉर्म, शासनाने उपलब्ध करून दिलेल्या सेवा यांची माहिती या कार्यालयातून देण्यात येत आहे. ज्या गरजू नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत त्यांनी स्वामी समर्थ केंद्र आनंदछाया समोर श्री रवींद्र देवरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये संपर्क साधावा असे आवाहन श्री रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी केले आहे.
या ऑफिसला प्रत्येक योजना आपण राबवणार आहे. दर 8-10 दिवसानंतर तुम्हाला काही लांब नाही, इकडे कधी चक्कर झाला तर तिकडे येऊन जायचं आणि योजनांबद्दल माहिती द्यायची. महाराष्ट्र आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचाराला प्रेरणित होऊन आम्ही या ठिकाणी आमचं संपर्क कार्यालय चालू केलं आहे. शिवसेनेच्या सर्व योजना घरोघरी पोहोचवण्याचं कार्य आम्ही या ठिकाणी करत आहोत. जसे की लाडकी बहीण योजना असेल, लाडकी लेक योजना असेल, बचत गट, महिलांसाठी बचत गट, महिलांसाठी स्टार्टअप योजना, शेतकरी सन्मान योजना, त्याच्यानंतर बांधकाम कामगार योजना, घरेलू महिला कामगार योजना, विधवांच्या मुलांसाठी अर्थसहाय्य, त्याच्यानंतर विधवा महिला ज्या असतील त्यांच्या मुलींच्या लग्नासाठी अर्थसहाय्य, अशा बऱ्याचशा योजना आहेत. त्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी या हेतूने आम्ही हे संपर्क कार्यालय चालू केलेलं आहे. या ठिकाणी आता आधार कार्ड केंद्र, मतदान कार्ड केंद्र, बांधकाम कामगार योजना, अनेक योजना चालू आहेत. त्याचा पाठपुरावा करून नागरिकांपर्यंत शिवसेना घराघरात पोहोचवायची. जसं की आम्ही मागेच घरोघरी रोजगार आम्ही पोहोचवला होता, अनेक मुलांना आम्ही नोकरी दिली मोफत. तर तसंच या योजना ज्या आहेत शिवसेनेतर्फे, शिवसेना घरोघरी योजना दारोदारी हा संकल्प आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दादा भुसे साहेब, आमचे आमदार सुहास अण्णा कांदे साहेब आणि अजयदादा बोरसे, विजूआप्पा करंजकर, बंटी भाऊ तिन्मे आणि शिवसेनेचे वरिष्ठ जे काही नेते असतील, काही कोणाचं नाव राहिलं असेल तर माफी मागतो. या सर्वांच्या विचाराला प्रेरणित होऊन मी हे ऑफिस चालू केलं आहे. अनेक लोकांना या ठिकाणून बऱ्याच योजनांची माहिती मिळत आहे आणि योजनांचा फायदाही मिळवून देत आहोत.
नमस्कार, मी रोहिणी रवींद्र देवरे, उपमहानगर संघटक. एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातून मला उपमहानगर संघटक पद मिळालेलं आहे. त्यांच्या प्रेरणेनुसार त्यांनी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, वयोश्री योजना अशा अनेक योजना महिलांसाठी त्यांनी पुढाकार घेऊन ह्या योजना राबवलेल्या आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझे मिस्टर रवी देवरे आम्ही ऑफिस ओपन केलं आणि त्याच्यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड अशा अनेक योजना, बांधकाम कामगाराची योजना असेल किंवा दिव्यांगांची योजना असेल, अजून बचत गटाची महिलांसाठी योजना असेल, अशा अनेक योजनांचा आम्ही जनतेपर्यंत ह्या योजना जास्तीत जास्त पुरवाव्या ही संकल्पना एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि त्या संकल्पनेतूनच आम्ही हा मार्ग त्यांच्या याच्यानेच हे केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही ही योजना, ह्या सगळ्या योजना नागरिकांपर्यंत महिलांसाठी पुरवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10मधील नागरिकांनी, युवांनी, महिलांनी आणि सर्व बांधवांनी या योजनांचा लाभ घ्यावा याची मी नम्र विनंती करतो. आमचे संपर्क कार्यालय आहे पप्पा NSC रोडला स्वामी समर्थ केंद्राच्या समोर शिवसेना संपर्क कार्यालय म्हणून आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, नम्र विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.